नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते सगळ्यांचं. आणि आज आपण एक खूप छान श्रावण मासामध्ये केले जा केल्या जाणाऱ्या रुद्राभिषेकाविषयी मह माहिती आणि त्याचे महत्त्व आणि फलश्रुती, किती दिवस हा रुद्राभिषेक आपल्याला संकल्पयुक्त करायचा आहे किंवा ही सेवा संकल्पित सेवा करायची आहे याची आपण माहिती पाहतो आहे. आपल्याला रुद्राभिषेकाची सेवा तुम्हाला शक्य झाल्यास कंटिन्यू सोळा दिवस किंवा एकवीस दिवस करायची आहे. आणि अशी कुठलीही समस्या नाही की जी समस्या सोडवण्याचं सामर्थ्य या सेवेमध्ये नाही. तर जास्त न बोलता लगेच आपण याची माहिती बघून घेऊया आणि जाणून घेऊया की रुद्राभिषेकाचे महत्त्व, त्याची फलश्रुती काय आहे, त्याचप्रमाणे ही सेवा कशी करायची. कलियुगामध्ये आपल्यावरती येत असलेल्या नाना प्रकारच्या संकटातून आपली सुटका करावयाची असल्यास, तसेच आपल्या वास्तूतील दोष व कलह परिहार करण्यासाठी, सर्व विघ्ने दूर कर होण्यासाठी, सर्व रोग नाहीसे होऊन दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावे यासाठी, विद्या व लक्ष्मी यांच्या प्राप्त प्राप्तीसाठी आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, श्री शिवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला रुद्र अभिषेक हे एक प्रभावी अनुष्ठान आहे. व रुद्राभिषेक आपल्या कुळदेवाला अथवा महादेवाला आपल्या घरीच वर्षातून एकदा तरी करावा. अभिषेकाचे तीर्थ पूर्ण वास्तूमध्ये शिंपडावे व उरलेले तीर्थ आपण सगळ्यांनी घरा घरातील सदस्यांनी प्राशन करावे. रुद्राभिषेकाचे महत्त्व. रुद्र ही एक वैदिक देवता आहे. रुद्राचा आविष्कार हा ऋग्वेदापासून आहे. ऋग्वेदात रुद्राचे एकूण पंच्याहत्तर उल्लेख आहेत. ही देवता शंकरात नंतर विकसित झाली. रुद्र हा शब्द रोदिती अथवा रोदयती अर्थातच रडविणारा या शब्दावरून आला आहे. या देवतेचे वेदपश्चात शंकर, शिव यांच्याशी एकीकरण झाले आहे, ते फार नंतरचे. रुद्राचे मूळ स्वरूप हे फार भीषण, हिंसक असे आहे. त्यामुळे भक्त त्याला सतत विनंती करतात की माझ्यावर दया करा, मला मारू नका, प्रसन्न होऊन मला हव्या त्या वस्तू द्या.
रुद्राचे दुसरे स्वरूप भद्र म्हणजे कल्याण करणारा असेही आहे. म्हणून रुद्रसूक्त हे त्या रुद्र रूपाला प्रसन्न करण्यासाठी आहे. रुद्र हा अग्नु अग्निस्वरूप आहे, तसेच जलस्वरूपही आहे. तो पंचभूतांचा अधिपती आहे. रुद्र हा नागर संस्कृतीच्या आधीपासून सनातन धर्मात अस्तित्वात आहे. श्रावण महिन्यात भगवान शिवाची अति उच्च कोटीची रुद्रपाठाची सेवा कशी करावी आता हे आपण जाऊन जाणून घेऊयात. आपण घरच्या घरीच महादेवांच्या पिंडीवर रुद्राभिषेक करू शकतो. त्यासाठी आपल्याकडे साधी पिंड असणे आवश्यक आहे. त्यावर नंदी व नाग नको. प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांचे देव्हाऱ्यात अधिष्ठान असणं जरुरी आहे. श्री स्वामी स्तवन म्हणून एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र करावा आणि नंतर खालील संपूर्ण सेवा महादेवांच्या पिंडीवर जलाभिषेकयुक्त करणे, म्हणजे महादेवांच्या पिंडीवर सततधार जलाचा अभिषेक करत आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे. आता ही सेवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण लिहून दिलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये समजण्यास जर अवघड जाईल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, मी त्यात हे संपूर्ण तुम्हाला लिहून देत आहे. तर या सेवेमध्ये सर्वप्रथम आपल्याला गणपती अथर्वशीर्ष एक वेळा, शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा, श्री रामरक्षा स्तोत्र यातील एक ते दहा श्लोक एक वेळास, श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन एक वेळा, शिवकवच एक वेळा, शिवगायत्री मंत्र अकरा किंवा एक वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा किंवा एक वेळा, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, संजीवनी मंत्र अकरा वेळा, कालभैरवाष्टक स्तोत्र एक वेळा, शिव अष्टोत्तर नामावली एक वेळ, एकशे आठ बेलपत्र वाहून आपण ही सेवा करू शकतो. बेलपत्र एक जरी असले तरी एकशे आठ शिवनाम घेऊन बेलपत्र आपण भगवान महादेवांना अर्पण करू शकतो. आणि त्यानंतर शिवशंकर ध्यान आपल्याला अकरा वेळेस म्हणायचं आहे. ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा. आणि हा जो रुद्रपाठ आहे, ही ही रुद्रपाठ भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आणि भगवान शिवशंकरांची अति उच्च कोटीची ही सेवा आहे. सर्व प्रकारच्या समस्या दूर करण्यासाठी, आपल्या सर्व प्रकारच्या मनोवांछित इच्छा पूर्ण करण्यासाठी ही सेवा अतिशय उपयुक्त आहे.
रुद्राभिषेकाने काय फायदे होतात हे जाणून घेऊयात. सर्वप्रथम घराण्याचे दोष कमी होतात. कुठल्याही व्यक्तीच्या मृत्यूपूर्वी सर्व इच्छा पूर्ण होतातच असे नाही आणि त्यातूनच निर्माण होतात ते पितृदोष. पितृदोषांमुळे घराणीच्या घराणी नाहीशी झाल्याची उदाहरणे आहेत. कुंडलीत पितृदोष हे राहूचे दोष या नावाने दर्शवले जातात. राहूचे दोष इतके वाईट असतात की जगणे मुश्किल करतात. काही घरात सर्व सुखसोयी असूनही अस्वस्थता असते. काही घरात काही कारण नसताना सतत भांडणे होतात. काही घरात जेवण तयार असून शांत रीतीने खायला मिळत नाही. या सर्वांवर उपाय म्हणजे शिवोपासना करणे होय. दुसरा फायदा, मनोविकार कमी होणे. रुद्र आवर्तने ऐकल्यावर कालांतराने मनोविकार कमी होतात. काही कारण नसताना हातवारे करणे, मनाशी पुटपुटणे, ऑफिसमध्ये बसल्या बसल्या दातावर पेन्सिल आपटणे, चटईवर बसल्या बसल्या काड्या काढणे, पुडीचा फेकून दिलेल्या वर्तमानपत्राचा कागद वाचत बसणे, एकाच गोष्टीचा पुन्हा पुन्हा विचार करणे, हे विकार पुढे पुढे असे वाढत जातात. तुमच्याकडे जेव्हा लघुरुद्र महारुद्र करतात तेव्हा तुम्हाला समजत जरी नसले तरी ते ऐकावे किंवा श्रवण करावे. यामुळे हे सूक्ष्म मनोविकार वाढत नाहीत व असतील तर ते पुढे नाहीसे होतात. पाऊस पडणे. पाऊस पडत नसेल तर सामुदायिक प्रार्थनेचा जरूर उपयोग होतो व ईश्वरी शक्ती आपले कार्य करते. पूर्वीच्या काळी पावसासाठी यज्ञही करत असत, शिवलिंगावर अभिषेक करत असत. भूकंपापासून संरक्षण होणे. सध्या लहान मोठे भूकंप सतत खूप ठिकाणी होत असतात. जेथे जमीन पोकळ असते तेथे असे भूकंप होत असतात. भूकंपासारख्या संकटातून वाचण्यासाठी रुद्राभिषेक हा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. याशिवाय हा संपूर्ण पाठ आपल्याला श्रावण महिन्यामध्ये सतत सोळा किंवा एकवीस दिवस आपल्या शक्यतेनुसार करायचा आहे आणि त्याआधी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे की आपण कुठल्या मनोवांछित इच्छेसाठी ही सेवा करतो आहे. या सेवेचे फायदे, आपण जर श्रावण महिन्यात वरील सेवा केल्यास त्याचे खूप लाभ आहेत, पण संक्षिप्तात सांगते. पितरांच्या त्रासांपासून मुक्ती, पती पत्नी भेद निवारण, घरात कलह निवारण, वाईट शक्ती त्रास निवारण, वास्तुदोष भूमिदोष निवारण, सर्वात रामबाण औषध अट्टल दारू पिणाऱ्यांचे व्यसनमुक्ती, घरात मुलं व्यसनाधीन होऊन न ऐकणं, घटस्फोट प्रश्न निर्माण होणं, संतती समस्या निवारण आदी समस्या निवारण होतात. ही सेवा चालू असताना आपलं कुलदैवत अतिशय प्रसन्न असते व आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. वरील सर्व स्तोत्र, मंत्र, रुद्रपाठ दिंडोरी प्रणीत नित्यसेवा या ग्रंथामध्ये आहे. ज्यांना शक्य झाल्यास आणि ज्यांच्या घरी वरीलप्रमाणे काही दोष असल्यास आणि त्या दोषांपासून जर आपल्याला त्रास असेल तर ही सेवा तुम्ही संकल्पित सोळा किंवा एकवीस दिवस जरूर करून बघा आणि भगवान शिवाचे आशीर्वाद प्राप्त करून या सर्व सेवेतून मुक्त व्हा. इथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.